झोपड़ी के भाग आज खुल जा
खुल जाएंगे राम आएंगे।
शबरी माता, शबरी शबरी शबरी
झोपड़ी के भाग, झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे।
तिथं शबरी महाराज तिथं फोटो काढू द्या.
ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगे। ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। ओ दीप जला के दीवाने बनाऊंगी।
तुम्ही उभ्या राहण्याचे लायक नाही, बसून घ्या सर्व महिला.
झोपड़ी के भाग खुल जाएंगे राम आएंगे।
वा वा शबरी माता, गोड शबरी माता इकडे या पुढे, इकडे इकडे जितू भैया.
भोग लगाऊंगी। तभी तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। माखन मिश्री मेरा
शबरी मातेच्या मनातले जे भाव आहेत, उद्या किती वाजेला कथा सुरू होईल आपले? बसा शबरी माता, शबरी माता बसून घ्या आणि तुमच्या पद्धतीने आता कधी वेळ रामायण नाही दल्ली कायम दिवस राहील लोकेश डोळ्यामा का नाही? वा वा, असे फुल रांगोळी टाकताय का दल्ली? वा वा, असं गोड वा. राम आएंगे तो अंगना, हा ओ दंडी वाकिनी चालानी पडत वाकिनी, हा असा शबरी आता बस बस, आता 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 परत या, आता परत या. हो माय बाया तुले गोळीत मारशी मी एखादी गोल बोबडे आता काय.
शबर जातीत जन्माला. आणि हे जो अभिनय ना, याने कधीतरी रामायण पाहिलेलं असलं, कुठं ना कुठं ताल पक ताल वगैरे पक्का असला की त्याने करायचं बरं का. म्हातारी घाबरून गेली. म्हातारीला नक्कीच गाव गणन नातेवाईक होते. म्हातारी कोण बाई मी उभे हा काय ते त्या माया आणि रुद्राक्षनं वजन मग म्हातारी डायबिटीज वाढेल काय लागणार. हा असं रामजींच्या बाबतीत अनेक अनेक चिंतन करत. आश्रमात या कधी रे शील राम रघुनंदना. किती भाव आहे. आएंगे जब रघुराई तब आसन पर बिठाऊंगी, मीठे मीठे बेल अपने हाथों से खिलाऊंगी, साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन. बरं का माता, आदिवासी माता, तुमचा जेवढा सन्मान रामांनी केलाय, मला नाही वाटत कोणत्या जातीच्या महिलांचा तेवढा सन्मान रामांनी केला असेल. खरंच आदिवासी मातांचा जेवढा सन्मान, केवळ सुद्धा एक आदिवासी समाज आपलाच एक प्रकार आहे. केवटाच्या पत्नीचा आणि पुन्हा शबरी मातेचा जो सन्मान केला. हा, कोणी म्हणत असेल शबरी आदिवासी होती, आणि शबरी आदिवासी होती हे म्हणण्यापेक्षा शबरी राम भक्त होती. शबरीला रामांनी भामिनी म्हटलेलं आहे आणि शब शबरीला रामांनी कुठेतरी माताही म्हटलंय. हे कोटी बस खाली बनाऊंगी, गले में पहनाऊंगी. हाकूट नेऊ दल्ली वागता आणि दल्लेले वागते ना की काठी कधी काठी कधी फेकी दिली ना, अशी काठी अशी धरी वाका ना वाका आको आको अर्धी दारानी काठी अशी वाको वाका ना असं. बगिया में जाके मैं तो कलिया चुन लाऊंगी. असं याला म्हणतो ओरिजिनल शबरी. हा आता पाणी वाला हा कुठे गावमानी दल्ली होती आणि मग आता शबरी आणि रे. वा वा वा.
आता तेच राम दल्ली. आणि मग रामजी इकडे इकडे आता कुठे कुठेच बसायचं इकडे आता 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 दल्ली मला मन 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 काय त्यांना बोलता बाबा काय ना बोल मार बघता आता. आणि मग रामजी लक्ष्मणजींच्या समवेत शबरीच्या पंपा सरोवरावर आले. चला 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 हा हा हा
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय।
बाहेर बाहेर बाहेर, हा बाहेर बसा. रामले बी काय काही लागले बस आता दुखतो असं वा वा. लक्ष्मण उभे राहा. हा लक्ष्मणाला बसायचं नाही. आणि शबरी मातेने बोर करायचं काय करायचं? शबरी मातेने बोर आणले होते, रोजच बोर आणायची बिचारी. आणि ते तोंडाला असं चाकून राहायचे अर्ध आणि मग त्या द्रोणामध्ये ठेवायचे. सुंदर भगवान राम शबरी मातेने दिलेले उष्ट बोर सुद्धा प्रेमाने खात होते. लक्ष्मणांना देत होते पण लक्ष्मण फेकत होते. लक्ष्मण काय खावायला झाले मागे फेक मागे फेक मना डोका फेक मागे फेक बाया बटन बाया तो बी दोन जायना मला तरी त्याला काय रामायण मी त्यांना करणं जरा मा रामायणाचं आहे. त्या पोऱ्याने आपली सोबत तीन पोरी होईल काय करू करा पार मला तिथे फेका का बोर होत एक फुल द्या शबरी माता. हा रामांना बोर द्या. राम खातायत का? आगो खाय तोंड आला. हा आणि लगेच शब्द रा पुन्हा लक्ष्मणांना देते. हा फेका आता हात हात तुम्हाला मागे फेकायला पाहिजे ते. तर असं सुंदर बोर खाल्ले भगवान रामांनी. शबरी मातेने दिलेलं बोर लक्ष्मणांनी खाल्लं नाही. भगवान राम म्हणतात थांब, याच बोरांची औषधी तुझ्यासाठी इंद्रजिताची जेव्हा शक्ती लागेल ती अमृता समान असेल आणि तुला जिवंत करेल. माझ्या भक्ताने दिलेला पदार्थ कोणता का असेना मी खातो, पण माझ्या भक्ताने दिलेला पदार्थाचा कोणी अपमान केला तर त्या अपमानाचा बदला नक्कीच त्याला चुकवावा लागतो. दुसरं कारण असं आहे, इंद्रजिताने सुद्धा असा वर मागितलेला असा वर मागितला होता की ज्याने आहार निद्रेचा त्याग केलेला असेल चौदा वर्षापर्यंत त्याच व्यक्तीच्या द्वारा माझा मृत्यू व्हावा. आणि म्हणून लक्ष्मणजी यांनी आहार निद्रेचा आणि आहार निद्रेचा त्याग. उद्या आपण या शबरी प्रसंगाला थोडं विस्ताराने पाहू. उद्या ठीक दहा ते बारा या टायमात कथा होईल. चालेल तुमची कॅपॅसिटी ना दुपारी बसण्याची? हा, आणि तदनंतर ठीक चार ते सहा या टायमात हा, पालखीचा समय असेल तीन ते सहा या टायमात पालखी मिरवणूक निघेल. सर्वांनी यावं. सत्कार हा सत्कार मूर्ती ज्या आहेत श्री हरिभक्तपरायण गोकुळ महाराज चाळीसगावकर, गोकुळ पाटील चाळीसगावकर तथा गोकुळ पाटील पाचोरा, उत्तम पाटील बोधगाव, दगडू नाना धुळे, अरुण एका नतू करून करण नतू मोडकर वेल्हाणे, रामू शेठ बोडे, डॉक्टर जितू गिरासे बोडे, युवराज अण्णा निमगुळ, अरुण आबा निमगुळ, साऊंड सिस्टीम धामणगाव, मिस्त्री वेल्हाणे का हा परमेश्वर थोडस देताना वेगळं झालं भोसले वेल्हाणे. या सर्व सत्कार मूर्तींनी समोर येऊन या व्यासपीठाच्या कडून सत्कार स्वीकारावा. आता ज्यांनी ज्यांनी हे अभिनय केला, जे शबरी बनले त्या माईंचं नाव काय? सकुआजी, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. आणि सुंदर सजावट असते सुरुवातीला जेव्हा आम्ही एंट्री करतो, ते दीप लावणे, नंतर या झाडांना आजूबाजूला लावून तो धर्ममंडप अतिशय सुंदर सजवणे. आणि आज तर तिने भगवान शंकर आणि पार्वती मातेच्या बाजूला हा या मळ्याचं सुद्धा सुंदर चित्र काढलेलं आहे. म्हणून असं हे लेकरू इतकं सुंदर लेकरू आणि त्या लेकराला लक्ष्मण बनण्याचा योग आला. म्हणून माझ्या छोट्या आणि अगदी आपल्या गावाची शोभा कशी वाढेल आणि आपल्या गावाची भागवत कथा, रामायण कथा ती जगातील किंवा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील लोकांच्या कानापर्यंत कशी पोहोचेल असं सुंदर सजावट करणारी आणि सुंदर आदर्श माझ्या या लेकीच्याकडून दिला गेलेला आहे. म्हणून माझ्या कन्येसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. हा, नंतर आता मी ज्यांच्याकडे राहतो आपले, मी त्यांना पाटील म्हणत असतो, संतोष पाटील. हा, असं मी त्यांना खरंच पाटीलच म्हणत असतो, मी संतोष पाटील जास्त म्हणत नाही. असं आमचे नानांचं घर, कोणाचं घर? आका कधी? हा, आक्कांचं घर. आक्कांच्या घरी मी राहतो. त्या आक्कांची सून म्हणजे आमची कन्या मुन्नीबाई. मुन्नीबाई म्हणायला थोडस मुन्नीबाई चांगलं वाटत, मनीषाबाई खरे मुन्नी मुन्नीच म्हणतो मी. आणि जेव्हा जेव्हा मी इकडे आलो तेव्हा तेव्हा हे लेकरू, आमची सर्वांची व्यवस्था. आता आमचे महाराज लोक जेवढे जर काही चहा दूध लागत असेल तर हे लेकरू महाराज उत्साहाने चहा घेऊन जाणार, पोहे घेऊन जाणार. असं आमचं साक्षी ना भेटली. हा, त्या साक्षीने सुद्धा राम म्हणून सुंदर अभिनय केला. म्हणून माझ्या साक्षीला सुद्धा योग्य ते जीवन आणि योग्य त्या जीवनात योग्य तो सखा मित्र पती रूपात प्राप्त हो ही ही या व्यासपीठावरून. कारण तिचा बाप जो आहे तिच्या बापाला काही कारणास्तव पंगुत्व प्राप्त झाले, पण रामांच्या होता.
त्याला कशा तरी लक्ष साबण लायची, पेर साबण लायची, त्याला नाक तोंड बट पुशीसनी, त्या दव्या कपडा घालून त्या माळा घालून नाही येत बरोबर. आणि तो आता इथून पुढचं भविष्य पण सुंदर जगणार आहे. पण म्हणून त्याने, आणि हे असे बहात्तर आहेत महाराज, आमचा भाया दिवसभर झोपे पण रामायण वाचणार नाही तो फक्त मला विचार. आणि रात्री दोन वाजायला कोण आम्ही वारला बशी बघा तुम्ही, महेंद्र महेंद्र भाई ते कुठे गेले? त्यामध्ये आमना वावरमा नाही तू दीड वाजायला गप्पा मारत म्हणजे मग त्यापेक्षा रामायण वाचतात. रामायण वाचायला पाहिजे, साधना करायला पाहिजे, नाम चिंतन करायला पाहिजे. म्हणून भायाच्यासाठी सुद्धा जोरात टाळ्या वाजवा आणि या तिघांच्यासाठी पुनश्च एकदा टाळ्या वाजून आपण आता आरतीच्या यजमानांना बोलूया. आरतीचे यजमान जे आहेत ते आरतीचे यजमान आहेत का नाही? नाही, दुसरं ना हे हेच का? कृष्णा कृष्णा कृष्ण हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
ऐका, अजून तुम्हाला कोणाला कथा ऐकायची इच्छा असेल रामायण तर आपली पुढा उद्यापासून एरंडोलला कथा सुरू होते, रामकथा. कुठे? एरंडोलला. कोणता कोणता एरिया म्हणा काय सांगा तुम्ही, त्याचं बी याद नाही. हा, एरंडोल मध्ये कोणता एरिया लवकर सांगा. हा, आपण तिथं सर्व व्यवस्था करू राहणार का नाही? पांडवनगर का पाताळनगर काहीतरी. हा, पांडवनगर.
कृष्ण कृष्ण
चला वा पुढे या. आरती श्री रामायण
आरती श्री रामायण कीरति कलि कलि तस्य गावत ब्रह्मादिक मुनि नारद वाल्मीकि विशारद
आरती श्री रामायण
कीरति कलि कलि तस्य गावत वेद पुराण शास्त्र सब कीर्तन
आरती श्री रामायण कीरति कलि कलि तस्य गावत सतत
काले
देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नते
ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यं समन्तपर्याय स्यात् सर्वभौम सर्वविश्वाचाराधाकृतविसंचपर्यन्ताय एकराडिति श्लोको विगतो तत्र सर्वे आभिक्षुतस्य कामक्रिय विष्णुदेवा सभासदयति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
श्री हरये नमः।
श्री हरये नमः। श्री हरये
नानासुगन्धपुष्पाणि यथा
तानि च पुष्पाणि मया गृहाण परमेश्वर।
हर हर महादेव। उद्या ठीक दहा, उद्या सकाळी.